नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चांगले असाल ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे तमाम S T कर्मचारी महामंडळातील सगळे जे काही आहेत त्यांना माझा नमस्कार, सप्रेम नमस्कार. आजचा व्हिडिओ खास करून वाहकांसाठी आहे. वाहक संपूर्ण S T महामंडळाची जे निर्मिती झाली आहे एकोणीसशे तशी अठ्ठेचाळीसला झाली, साठला त्याचं अधिकृत झालं आणि आता संपूर्ण महामंडळामध्ये वीस ते बावीस हजार एवढे बसगाड्या आहेत आणि कर्मचारी तीस पस्तीस हजार आहेत वाहक, आणि त्याच्यानंतर आणखी खूप मोठा पसारा आहे. मला सांगा की तो व्यक्ती, जो व्यक्ती आपल्या घरावर तुळशी पत्र ठेवून दर दिवशी आपल्या कामगिरीसाठी प्रस्थान करतो घराच्या बाहेर, त्याला आणि त्या चालकाला माहिती नसते की आपला कधी अंत आहे. कितीतरी उदाहरणं आपण हायवेवर हे सगळे बघितलेले आहे की चालक आणि वाहक दोन्ही गेले. आता प्रश्न असा आहे की एवढी विवंचना आहे, एवढं सगळा त्रागा आहे, एवढा सगळा त्रास आहे, अतिरिक्त त्रास प्रशासन व्यवस्था S T महामंडळातील का देते? आता मी जे बोलणार आहे ते अतिशय महत्वाचं आहे, नीट ऐका. का देते? एकमेव उदाहरण घेऊ आपण, ते म्हणजे ऑडमध्ये तिकीट करणे. ऑड, राऊंड फिगर नाही, ऑडमध्ये एक्क्याण्णव, एकोणऐंशी, एकवीस, एकतीस, शेहेचाळीस अशा प्रकारचे, एकशे दोन. आता मला एक सांगा की एखादा प्रवासी चालला, त्याच्याकडे शंभर आहेत, दोनशे आहेत, पाचशे आहेत, पण वरचे दोन रुपये नाही. तो म्हणते भाऊ, त्या वाहकास कंडक्टरला म्हणते की काय राजू, एक तर तुम्ही राऊंड फिगर करा, एकशे पाच करा, एकशे दहा करा किंवा शंभर करा, पण असं का करता? हे वाहकाच्या हातात आहे का? नाही, हे आहे प्रशासनाच्या हातात. मग प्रशासनाने हे ऑड का केली आहे?
की तुमचा त्रास वाढला पाहिजे, तुमचे भांडणं दररोज झाले पाहिजे त्या प्रवाशासोबत. मग कधी काळी त्या प्रवाशाले बोलाचालीमध्ये जर तो त्या वाहकास मारेल किंवा वाहक त्या त्यास हे करेल, तंबी देईल, ह्या सगळ्या प्रक्रिया हे भानगडी पोलीस स्टेशनमध्ये गेल्या पाहिजे. आणि एकदा पोलीस स्टेशनमध्ये गेल्या की बा वाहकामुळे एस टीची प्रतिमा मलिन झाली, हा एक प्रसिद्ध शब्द आहे एस टीमध्ये. तुमच्या या कर्तृत्वामुळे एस टीची प्रतिमा मलिन झाली, मग तुमचं का हे नुकसान करू नये, अशी एक चांगली एक शब्दरचना कोण काढली काय माहिती, पण खूप जबरदस्त काढली. प्रतिमा मलिन होणे. मग ही प्रतिमा मलिन झाली त्यांच्या मतानुसार की मग ते त्याचं ते काय बिचारायचं, हालाकी त्याचा काही दोष नसते. अरे तुम्ही का ते राऊंड फिगर ना करत? तो प्रवासी म्हणतोय ना की ते राऊंड फिगर करा, मग तुम्ही करायला पाहिजे ना. तुम्ही एक दोन रुपयासाठी, आता मला सांगा, शंभर तिकीट त्याने फाडला आणि दोन दोन रुपये प्रत्येकाने सोडले तर त्याचे दोनशे गेले ना पहिले त्या वाहकाचे. आणि तुम्ही हा उद्देश ठेवला आहे हे बनवताना की जास्तीत जास्त पैसे ऑनलाईन करा आणि एस टी महामंडळात डायरेक्ट आले पाहिजे, म्हणजे वाहकाजवळ पैसे नसावेत. इकडे वाहकाकडे पैसे नसतात, दुनियाभराच्या सुविधा दिलेल्या आहेत आणि याचे दोन दोनशे जातात, याचे शंभर दोनशे जातात, वाहकाचे उत्पन्न येते कमी आणि प्रत्यक्ष उत्पन्न इकडे डीएम मागते. उत्पन्न कुठं आहे? म्हणजे किती बाजूने तुम्ही कोंडी करून राहिले जाणून बुजून, हे तो पुरस्पर. मग तो का दारू पिणार नाही, का आत्महत्या करणार नाही? आ अरे ट्रेसमध्ये असणारे खूप सारे जे कंडक्टर आहेत या महाराष्ट्राच्या एस टी महामंडळातील, ते असे निगेटिव्ह झालेले आहेत. माझा तरी एक अभ्यास असा आहे, निगेटिव्ह झालेले आहेत की एवढे सगळे अडचणी तुम्ही वाहकासाठी, त्या चालकासाठी लावून ठेवता. त्याने हे प्रत्येकाला चिल्लर पैसे, समजा त्याने एकशे दोन रुपये तिकीट आहे, एकशे दहा दिले आहेत आणि मग त्यांना आठ रुपये कसे परत करायचे? तुम्ही अग्रधन किती देता? शंभर रुपये. ते कितीच्या पटीमध्ये देता? पन्नास पन्नासच्या दोन नोटा. त्यांनी चिल्लर आणायची कुठून?
तो लोकांकडूनच घेते आणि लोकांनाच देते, त्याला तर काही घरी ने नेता येत नाही. त्याच्यामुळे ही जी भूमिका आहे की बा जेणेकरून हे भांडणं लागले पाहिजे, ही एस टी महामंडळाने त्वरित बंद करावी. राऊंड फिगरमध्ये तिकीट करा. एक तर विषय असा आहे की चौवेचाळीस प्लस अकरा हा नियम आहे एस टीचा. त्यात तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीसाठी जे काही म्हणजे वरिष्ठ अधिकारी असतील, डी एम डी सी वगैरे, हे छोट्या छोट्या गोष्टीसाठी मोठी मोठी सजा देतात. काय मनस्थिती होईल? पहिलेच पगार काही असा फार मोठा गळगंज नाही इतर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यासारखा, आणि त्याच्यातही त्याची कटौती, त्याचं ते इन्क्रीमेंट खाणे, ह्या सगळ्या गोष्टी, तर हे काही बरं नव्हे. याने काय होते माहिती आहे? याने होते की त्याची मानसिकता खत खतम होऊन जाते. तो म्हणते मग कशाला एवढे लोक घ्यायचे, डबल मारायचे, तिरपं पाहायचं आणि निघून जायचं. ती ही मानसिकता नको. एकतर तुम्ही दुनियाभराच्या सवलती, आताच ते फलटणचं प्रकरण तुम्ही आपल्या या चॅनलवर ऐकलं असेल. त्या फलटणच्या प्रकरणामध्ये त्या वाहकाचा निलंबन झालं, पुन्हा घेतलं तो भाग वेगळा, हा, पण त्याचे कागद फाडले का? नाही. मग त्याच्या रिटायरमेंटला ते कागद जोडसाल आणि त्याचं पुरं खाऊन टाकसाल. ही कूटनीती, क्रूर नीती जी आहे ती एस टी महामंडळाने सोडायला पाहिजे. अरे तुम्ही त्याला असं जवळ करा. प्रत्येक अधिकाऱ्याला माझी विनंती आहे, जो कोणी डी एम डी सी किंवा त्यांच्या संदर्भातले जे काही लोक असतील त्यांनी जवळ करा करायला पाहिजे, आपलंसं करून घेतलं पाहिजे की बाबा रे हे असं नाही, असं आहे, तुझं होईल चांगलं, मी काहीच तुला करत नाही. त्याच्या मनामध्ये पॉझिटिव्ह भावना निर्माण होते. तो म्हणते की नाही, हे महामंडळ, एस टी महामंडळ माझं घर आहे, माझं जीवन स्रोत आहे, माझ्या जीवनाची नाडी ही याच्यावर चालते आहे, मी आता एस टी महामंडळाच्याच वतीनं का काम करील. आणि तुम्ही जर असे निगेटिव्ह सेन्स जर निर्माण केला त्या वाहकामध्ये, तो कशाला झेंडू बाम लावणार आहे? हा, एक तर खोटे फ्रीवाले दुनियाभराचे तुम्ही बसवून ठेवलेले आहेत, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, होतच नाही. फुल पॅन्टवाला एकदम टाईट टनटन जाणारा वन फोर मागते, अर्ध मागते आणि कधी कधी फुकट मागते, कारण त्याचं डुप्लिकेट कार्ड चालते.
त्यावेळेस तो जो आहे म्हणजे जो तिकीटधारी आहे, पूर्ण तिकीट देणारा, तो उभा आहे आणि याला बसायला जागा पाहिजे. ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत एस टी महामंडळामध्ये. त्यामुळे आजचा जो बेसिक प्रश्न आहे तो चिल्लरचा, हा लफडा टोटल बंद करावा. तुम्ही राऊंड फिगर काही ठेवा, पाचच्या पटीमध्ये कितीही ठेवा, तो द्यायला तयार आहे. प्रवासी म्हणते या वाहकास की भाऊ तुम्ही एकशे दहा घ्या पण एकशे दोन मागू नका, एकशे पाच घ्या पण एकशे दोन मागू नका, कारण दोन हा चिल्लर. मग ही जी सगळी ज्यांनी कोणी निर्माण केली असेल त्याची जी मानसिकता आहे की कंडक्टर जवळ पैसे आले तर मग तो हे करते आणि मग तो चोरी करेल, मग त्याच्यापेक्षा चोरी न करता डायरेक्ट आमच्यामध्ये, हा आहे उद्देश. आणि हा अतिशय क्रूर आणि नीच आहे उद्देश. तुम्हाला काय वाटते, दोन चार वर्ष दोन चार जर सोडले तर बाकी सगळे चोर वाटतात, ते मूर्ख आहेत. अरे पैसे जेवढे आहेत तेवढे भेटणारच आहेत एस टीला. त्यामुळे ही जी भावना आहे, तर ज्याच्या कोणा सुपीक डोक्यामध्ये ही भावना आली आहे की नाही ते असं नका करू, ते तसं करा, ते चुकीचं आहे. नाहक त्रास देऊ नये, ऑडमध्ये पेमेंट ठेवू नये, राऊंड फिगर ठेवा, लोक द्यायला तयार आहेत, जेणेकरून एस टी महामंडळाचाही फायदा होईल, प्रत्यक्ष उत्पन्न दिसेल. प्रत्यक्ष उत्पन्न दिसल्यानंतर तो जो डी एम आहे, जो कोणी त्याचा प्रभारी आहे पाहणारा ए टी एस वगैरे, तो त्यांना बोलणार नाही, कारण उत्पन्न चांगलं आहे आणि जे ऑनलाईन पैसे गेले आहेत ते ॲड होतात. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, नाहक त्रास देऊन त्याचा जो मानसिकता खराब करण्याचा जो आहे प्रयत्न, तो बंद करावा, जेणेकरून भानगडी होणार नाहीत. भानगडी म्हणजे काही काही लोक विक्राळ स्वरूप घेऊन त्या वाहकाला नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करतात आणि त्याची मानसिकता खराब झाली की त्याचा पुढचा प्रवास जो आहे तो खराब होतो. म्हणून ह्या ज्या बेसिक ज्या गोष्टी आहेत, हे दिसायला खूप छोटी गोष्ट आहे की चिल्लरचा मसला आहे, काही नाही, पण चिल्लरमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत किती प्रकरणं झालेले आहेत, काय काय प्रकरणं झालेले आहेत, कोणकोणत्या पोलीस स्टेशनला गाड्या गेलेल्या आहेत, ह्याही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचं एस टी महामंडळाने या व्हिडिओमार्फत त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की नाहक त्रास न देता आपण थोडीशी तरी सौजन्य दाखवून त्या वाहकास म्हणजे कमीत कमी कसा त्रास होईल. खरं म्हणजे त्रास व्हायलाच नाही पाहिजे, पण जर होत असेल पण तो कमी झाला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर ते होत असेल तर मला असं वाटते हा मैलाचा दगड पार केला आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत एस टी महामंडळामध्ये. एका एका गोष्टीचं विवेचन मागच्या काही व्हिडिओमध्ये केलेलं आहे, काही पुढे पण होणार आहे. तर एस टी महामंडळाला माझी स्वतःची अशी विनंती आहे की या गोष्टीचं परिमार्जन करावं आणि त्वरित जे ह्या जे प्रक्रिया आहे चिल्लरची, तर हे राऊंड फिगर करून त्याला त्याचा जो रस्ता आहे तो मोकळा करावा. मित्रांनो, पुन्हा आणखी नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये चांगला विषय घेऊन मी पुन्हा येणार आहे. तोपर्यंत नमस्कार.